प्रधानमंत्री पीक विमा अंतर्गत रब्बी हंगाम दोन हजार चोवीससाठी एक रुपयात पीक विमा अर्ज सुरू झालेला असून आपण ऑनलाईन घरबसल्या एक रुपयात पीक विमा कसा भरू शकतो, अर्जाची प्रक्रिया काय, कागदपत्र काय लागणार, ही सगळी माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धार्थ आणि तुम्ही बघताय Utkrishi. मित्रांनो, अर्ज करण्यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला P M F B Y dot G O V dot com या वेबसाईटला भेट द्यायची. त्यानंतर होमपेजवर तुम्हाला भरपूर सारे ऑप्शन दिसतील. त्यातला पहिला फार्मर कॉर्नर हा ऑप्शन आपल्याला निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला स्क्रीनवर परत एकदा दोन पर्याय दिसून येतील. एक पर्याय म्हणजे फार्मर लॉग इन आणि दुसरा पर्याय म्हणजे गेस्ट फार्मर. आता जर तुमचं जर आधीपासूनच अकाउंट असेल तर तुम्ही फर्स्ट ऑप्शन क्लिक करून म्हणजेच फार्मर लॉग इन क्लिक करू शकता. शिवाय जर तुमच्याकडं अकाउंट नसेल तर तुम्ही गेस्ट फार्मर या ऑप्शनवर क्लिक करू शकता. इथं आपण दुसरा ऑप्शन निवडू. त्यानंतर तुम्हाला इथं संपूर्ण डिटेल्स माहिती भरावी लागेल. त्यामध्ये आधार कार्डवर असणारं नाव आणि पासबुकवर असणारं नाव अशा दोनदा तुम्हाला नाव भरावं लागेल. त्यानंतर रिलेशनशिपमध्ये तुम्हाला सन ऑफ, वाईफ ऑफ असे पर्याय दिसून येतील. आपण इथं सन ऑफ हा पर्याय निवडू आणि रिलेटिव्हच्या नेममध्ये वडिलांचं नाव आपण लिहिणार आहोत, कारण आपण सन ऑफ हा पर्याय निवडलेला आहे. त्यानंतर आपल्याला मोबाईल नंबर भरायचा आहे. मोबाईल नंबर भरल्यानंतर आपल्याला एक ओ टी पी येईल. ओ टी पी टाकून आपण आपला मोबाईल नंबर व्हेरीफाय करणार आहोत. त्यानंतर वय, लिंग या गोष्टीसुद्धा विचारल्या जातील. या गोष्टी भरल्यानंतर तुम्हाला फार्मर टाईप यामध्ये जमिनीनुसार वेगवेगळे प्रकार दिसून येतील. तुमची जमीन किती आहे त्यानुसार तुम्ही लहान किंवा मध्यम म्हणजेच स्मॉल, मीडियम अशा प्रकारचे ऑप्शन निवडू शकता. त्यानंतर फार्मर कॅटेगरीमध्ये तुम्हाला ओनर किंवा टेनंट अशा प्रकारच्या कॅटेगरी दिसून येतील, ज्यामध्ये आपल्याला जर तुमची स्वतःची जमीन असेल तर ओनर किंवा जर तुम्ही भाडेतत्वावर जमीन घेतली असेल तर टेनंट हा पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा पुढच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला रेसिडेन्शियल डिटेल्स म्हणजेच थोडक्यात पूर्ण पत्ता भरावा लागेल. पूर्ण पत्त्यामध्ये तुम्हाला सगळ्यात आधी राज्य, त्याच्या खालोखाल जिल्हा, सब डिस्ट्रिक्ट म्हणजे तुमचा तालुका, गाव आणि पिनकोड यासारखी माहिती विचारली जाईल. तुमचा हे सगळा पत्ता पूर्ण भरल्यानंतर म्हणजे शेतकरी जिथं राहतो तो पत्ता पूर्ण भरल्यानंतर खाली तुम्हाला फार्मर I D हा एक ऑप्शन पण दिसून येईल. तिथं तुम्हाला फार्मरचा I D टाकायचा आहे. थोडक्यात या फार्मर I डीमध्ये पहिल्या पर्यायात तुम्हाला यू आय डी हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर पुढच्या I D नंबरमध्ये तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे आणि आधार नंबर टाकल्यानंतर त्याच्यासमोर असलेलं व्हेरीफाय बटन क्लिक करायचं आहे. एकदा हा तुमचा आधार नंबर व्हेरीफाय झाला का त्यानंतर तुम्हाला अकाउंट डिटेल्स म्हणजेच बँकेचे डिटेल्स भरायचे आहेत. त्यामध्ये I F S C code आहे का असा पर्याय एक विचारला जाईल. त्याच्यासमोर एस हाय क्लिक करून आपल्याला I F S C code लिहायचा आहे. त्यानंतर तुमच्या बँकेचे बाकीचे डिटेल्स जसं की बँक कुठली आहे, कोणत्या शाखेची आहे इत्यादी सगळे डिटेल्स आपोआप भरले जातील. त्यानंतर तुम्हाला अकाउंट नंबर भरून खाली कॅप्चा भरायचा आहे आणि क्रिएट युजर या बटनावर क्लिक करायचं आहे. एकदा हा युजर क्रिएट झाल्यानंतर तुम्ही परत होम पेजवर याल. तिथं सगळ्यात वरती तुम्हाला अप्लाय फॉर इन्शुरन्स हे होम पेजवर एक बटन दिसून येईल.
या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अकाउंट तयार करताना जी पण सगळी माहिती भरली होती ती आपोआप दिसून येईल. तेव्हा ही सगळी माहिती चेक करून घ्यायची आणि पुढचं नेक्स्ट हे बटन दाबायचं. त्यानंतर तुम्हाला पहिला ऑप्शन विचारलं जाईल, ज्यामध्ये तुम्हाला स्टेट, स्कीम, सीझन, इयर हा ऑप्शन दिसून येईल. त्यातल्या स्टेटमध्ये ऑब्व्हियसली महाराष्ट्र हे भरायचं आहे. त्यानंतर स्कीममध्ये वेगवेगळे पर्याय दिसत असले तरी देखील आपण इथं P M F B Y हा पर्याय निवडणार आहोत, कारण आपण एक रुपयाचा पीक विमा इथं भरून दाखवणार आहोत. त्यानंतर सीझनमध्ये आता रबी सीझन चालू असल्यामुळे आपल्याला रबी हा पर्याय निवडायचा आहे आणि इयरमध्ये आपण दोन हजार चोवीस हा पर्याय निवडणार आहोत. त्यानंतर पुढचा पर्याय हा ॲड लँड डिटेल्स असा असणार आहे. जर तुम्ही याच्या आधी जर कधी फॉर्म भरला असेल तर तुम्हाला इथं लँड डिटेल्स ॲड करायची गरज पडणार नाही, पण तुम्ही पहिल्यांदाच या पीक विम्यासाठी अर्ज भरत असाल तर तुम्हाला इथं लँड डिटेल्स भरावे लागतील. इथं शेतीचा सगळा पत्ता म्हणजेच शेती कुठं आहे ते भरायचं. त्यानंतर रिव्हेन्यू सर्कलमध्ये तुम्हाला महसूल मंडळ विचारलं जाईल. जर तुम्हाला महसूल मंडळ माहिती नसेल तर तुम्ही ग्रामपंचायतीतून सुद्धा तिच्याबद्दल चौकशी करू शकता. त्यानंतर आता पिकाची माहिती विचारली जाईल. जर तुम्ही मिश्र पीक किंवा आंतरपीक जर घेतलं असेल तर मिक्स क्रॉपिंगच्या समोरच्या पर्यायाला तुम्ही येस असं टिक करणार आहात आणि जर तुम्ही मिक्स क्रॉपिंग घेतलं नसेल तर नो हा पर्याय निवडू शकता. त्याच्यानंतर पीक निवडावं लागतं. त्यानंतर पीक निवडल्यानंतर तुम्हाला खाली लागवड दिनांक हा देखील विचारला जाईल. त्यानंतर पुढे सर्वे नंबर, प्लॉट नंबर इत्यादी गोष्टी विचारल्या जातील. प्लॉट नंबरमध्ये तुम्हाला सातबाऱ्यावर असणारा भूमापन क्रमांक लिहायचा आहे. त्यानंतर इन्शुर्ड एरियामध्ये हे आपण निवडलेलं पीक किती क्षेत्रावर लावलेलं आहे तो पर्याय निवडायचा आहे. एवढी सगळी माहिती भरल्यानंतर खालचं ॲड हे बटन आपल्याला दाबायचं आहे. त्यानंतर तुमच्या पिकाचा तपशील लगेच खाली ॲड होईल. आता तुम्हाला जर एका क्षेत्रामध्ये जर जास्तीत जास्त पिकं घेतली असतील तर इथं एकाच अर्जामध्ये अनेक पिकांनासुद्धा पीक विम्यासाठी अर्ज करता येतो. त्याकरता परत एकदा पीक निवडून सगळी प्रोसेस सेम करायची. त्यानंतर सगळ्यात शेवटी तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करावे लागतील. या डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला पासबुक, लँड रेकॉर्ड, त्यानंतर सोईंग सर्टिफिकेट यासारखे कागदपत्र विचारले जातील. पासबुकमध्ये आपण बँकेचे पासबुक भरणार आहोत. त्यानंतर पुढं लँड रेकॉर्डमध्ये सात बारा आणि आठ अ किंवा जर तुमची स्वतःची शेती नसेल तर भाडे करारपत्र म्हणजेच टेनंट सर्टिफिकेट तुम्हाला इथं ॲड करायचं आहे. त्यानंतर सोविंग सर्टिफिकेटमध्ये स्वघोषणापत्र तुम्हाला ॲड करायचं आहे. हे स्वघोषणापत्र तुम्ही डाउनलोड करून स्वतः पेनाने भरून पुन्हा ते अपलोड करू शकता. हे सगळे डॉक्युमेंट ॲड केले की त्यानंतर त्या प्रत्येक डॉक्युमेंटच्या समोर असणारा अपलोड हे बटन आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याशिवाय तुमचे डॉक्युमेंट कोणतेही अपलोड होणार नाहीत.
आणि त्यानंतर नेक्स्ट हे बटन दाबायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं अर्जाची सगळी माहिती दाखवली जाईल. ती सगळी माहिती काळजीपूर्वक चेक करायची आणि सबमिट या बटनावर क्लिक करायचं. आता तुमचा अर्ज सबमिट झालेला असला तरी देखील तुम्हाला इथं पेमेंट करावं लागतं. पेमेंटमध्ये तुम्हाला Q R, U P I, credit card, debit card यासारखे अनेक ऑप्शन विचारले जातील. त्यानंतर एक रुपयाचं एका पिकासाठी असं तुम्ही जेवढे पिकं ॲड करताल त्या पटीत तुम्हाला पैसे भरावे लागतील. तुम्ही दोन पिकं ॲड केले तर तुम्हाला दोन रुपये पेमेंट करावं लागेल. पेमेंट झाल्यानंतर तुमचा अर्ज सक्सेसफुली जमा होतो. तो अर्ज एकदा जमा झाल्यानंतर आपण त्याला सेव्ह करून प्रिंटसुद्धा काढू शकता. मित्रांनो, ही एक रुपयात पीक विम्याची माहिती तुम्हाला कशी वाटली ती आम्हाला कमेंटमध्ये अवश्य कळवा. आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय जवान जय किसान.